मन चोरून पाहतय ग. हे तर जाऊ द्या, पण ड्रायव्हरला देव थोडा लाव थोडा लाव. ड्रायव्हरची जेवढी पण गाणी आली तर अख्खं उक्तच घेतल्यासारखं ड्रायव्हरचं ह्याने असा हा मुलगा आहे. तर ह्याचा आता गुरुपौर्णिमेचा काय विषय आहे ते आपण आता लगेच ऐकूया आणि नंतर बाकीचे काय कलाकार. तर येस प्लीज.
हॅलो. चरणी लागिता दिला भांडार ज्ञानाचा. बघा, चरणी लागता दिला भंडार ज्ञानाचा. अहो मी गुरुचा, गुरु माझा आणि मी गुरुचा. मी गुरुचा, मी गुरुचा. तुम्ही त्याच्यामुळं गुरुजींसाठी गाण्याचा प्रयत्न करतोय. गुरुजींना तर ओळख सांगितलीच आहे की तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, आणि दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. हो, हे नाही, हे यंदा फेमस असलेलं आपलं गाणं आहे, हे गाडीचं नाही. आपल्याला काय गायचं? या या गुरुपौर्णिमेला शिष्य लाभून येतोय ग, या या गुरुपौर्णिमेला शिष्य लाभून येतोय ग. आणि पुढं आणि या गुरुचं गाणं आवडीला कसं ठेक्यात गातोय रे. मग ते कसं आणि ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतोय. ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतोय रे. ठेका झापुक
झुपुक वाजत राहतय र, ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र.
या या गुरुपौर्णिमेला गुरु लांबून येतोय, या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे. बघा, या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे, लांब लांबून येतोय रे. कारण गुरुविषयी जर प्रेम असेल तर पावसा पाण्याचा काय विचार करतो का माणूस? काहीच नाही. अहो दिलाय. कारण आज त्या गुरुची आम्ही तर लहान, मी लहानपणापासून ऐकत आलोय, सगळे इथं बसलेले लहानपणापासून. एक दिवसाची मेहनत नाही, की आयुष्याची मेहनत आहे. उगाच तुम्ही येतवर नाही आले. ती ताकद आहे, ही ताकद आहे आज आपल्या गुरुमध्ये. आज आपल्या गुरु गुरुजींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. एवढं सोपं नाही. दोन हजार सुपारी कमी दिली तरी माणूस म्हणतोय बाबा तुझं तपलं दुसरीकडे बघ. पण आज गुरुसाठी कुठलाही विचार न करता आज शिष्य धावत पळत या ठिकाणी आलाय. म्हणून म्हणायचं की ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत, ए झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतोय रे.
झापुक झुपुक वाजत राहतय र, ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र.
ठेका एक एक होतोय मोक्यात. बघा, ठेका एक एक होतोय मोक्यात, या ढोलकीवाल्याच्या ठेक्यात.
ठेक्यात या ढोलकीवाल्याच्या ठेक्यात,
गाणं एक एक होतोय मोक्यात, या ढोलकीवाल्याच्या ठेक्यात.
ढोलकीवाल्याच्या ठेक्यात या ढोलकीवाल्याच्या ठेक्यात.
लावणी स्वर घुमतय वार आळंदीच्या इलाख्यात.
आळंदीच्या इलाक्यात, आळंदीच्या इलाक्यात.
अव लावणी स्वर घुमतय वार या आळंदीच्या इलाख्यात. म्हणून काय म्हणायचं बघा, मग हातपाय धुवून गुरुपूजन ती थाटात करतोय रे. आणि ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय रे. ए झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतंय रे.
झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतंय र, ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतंय र.
बघा साजन दादा, आज माझ्या बंधूसाठी शिलाई नाही, शिलाई नाही शेतमध्ये सांगायचं बघा. मग आई काय तरसती कान, मग आई काय तरसती कान, ते साजन दादाच लिखाण.
ते साजन दादाचं लिखाण,
का कशामुळं? कारण दरवर्षी प्रत्येकाच्या मनात काय ना काय एक बाबा साजन दादा काहीतरी नवीन गाणार आहे किंवा akshaygaradkar आलाय काहीतरी नवीन गाणार आहे, अनेक शिष्य आहेत, अमोल दादा काहीतरी गाणार आहे. म्हणून सांगायचंय आज आई काय तरसती कान, ती साजन दादाच लिखाण.
साजन दादाचं लिखाण, ते साजन दादाचं लिखाण.
बघा आज आई काय तरसती कान, ते साजन दादाच लिखाण. आणि मागच्या वर्षी माहोल केलता राणीतल्या बागेतल्या, मागच्या वर्षी माहोल केलता राणीच्या बागेतल्या झुल्याने.
तिच्या बागेतल्या झुले.